lakshminivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की सिद्धू स्वतःच्याच लग्नाची पत्रिका मंदिरात ठेवण्यासाठी आलेला असतो. इकडे भावनाला काही गुंडांनी किडनॅप केलेलं असतं. त्यानंतर तिला एक खिडकी दिसते, त्या खिडकीतून ती खाली पाहत असते आणि ओरडत असते, कोणी मदतीसाठी सापडत आहे का? आणि तिला समोर सिद्धूच दिसतो. ती सिद्धिराज मला मदत करा असं ओरडते, परंतु सिद्धूला ऐकायला जात नाही. सिद्धू पुढे मंदिरात निघून जातो. त्यानंतर ज्या वेळेस पत्रिका ठेवण्यासाठी सिद्धू पुढे जातो, पुन्हा त्याला भावनाचा आवाज ऐकायला येतो आणि तो पत्रिका न ठेवताच तसंच बाहेर पळून निघून जातो. निलांबरी म्हणते की हा आवाज भावनाचा तर नव्हता ना, म्हणजे तिने घरातल्यांना अलर्ट केलेला आहे की भावनाचा आवाज ऐकून सिद्धू स्वतःच्या लग्नाची पत्रिका न ठेवता घरच्यांचा विरोध पत्करून तो निघून गेलेला आहे. त्यानंतर सिद्धिराज त्या रूममध्ये पोचतो आणि त्या गुंडांची धुलाई करून भावनाची सोडवणूक करतो. त्यानंतर सिद्धिराज भावनाला विचारतो की हे गुंड कोण आहेत. त्यानंतर भावना सांगते की यांना आनंदीकडून आनंदीचा हक्क सोड प्रमाणपत्र माझ्याकडून पाहिजे आहे, माझी आणि आनंदीची यांना ताटातूट करायची आहे. हे ऐकल्यावर सिद्धिराज प्रचंड चिडलेला असतो. तो म्हणतो की चला मॅडम, तुम्ही घाबरू नका, मी तुम्हाला घरी सोडायला येतो. खाली आल्यानंतर सगळे घरचे सिद्धिराज आणि भावनाकडं पाहत असतात. भावना बिचारी प्रचंड घाबरलेली असते. आजी तिला म्हणते की माझ्या सिद्धूच्या राशीला तू कशामुळं चिटकलेली आहेस? तू पहिल्याच दिवसापासून माझ्या सिद्धिराजची पाठच सोडत नाही आहेस, तू त्याला का त्रास देते आहेस आणि आम्हालासुद्धा. त्यानंतर सिद्धिराज आजीला म्हणतो की आजी तू काहीही बोलू नकोस. त्यानंतर संपतराव गाडे पाटील म्हणतात की तू अगोदर पत्रिका ठेवून ये. सिद्धिराज म्हणतो की नाही, मी अगोदर भावना मॅडमला घरी सोडून येणार आहे. आजी म्हणते तूच कशाला सोडायला जायचं आहे, परंतु सिद्धिराज कोणाचंही ऐकत नाही. तो स्वतः भावनाला घेऊन तिच्या घरी सोडायला गेलेला असतो. यामुळे घरातले सर्वजण प्रचंड चिडलेले असतात.